कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काल पुण्यातल्या hinjewadi भागामध्ये एका बसला आग लागून चार लोकांचा होरपळून मृत्यू झाला. पण आता हा अपघात घातपात असल्याचं समोर येतंय. सुरुवातीला हे जळीतकांड वाटत होतं, मात्र आता हत्याकांड असल्याचं स्पष्ट झालंय. पोलीस तपासातून नेमकी काय आणि कशा पद्धतीची माहिती समोर आली आणि नेमकं काय घडलं बघूया या व्हिडिओमध्ये. नेमकं काय झालं तर काल सकाळी सुमारे आठ वाजता हिंजवडीमधल्या फेज वन मध्ये टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागली. चालकाच्या पायाखाली सुरुवातीला ही आग लागली. ही बाब लक्षात येताच चालक आणि समोर बसलेले कर्मचारी गाडीमधून पटकन बाहेर पडले. मात्र मागच्यांना दरवाजा उघडता आला नाही, त्यामुळे मागच्या सीटवर बसलेल्या चार जणांना बाहेर पडताच आलं नाही आणि त्यांचा या आगीमध्ये होरपळून मृत्यू झाला. या प्रकरणामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होत असताना आता वेगळंच वळण लागलंय. याबाबत आमचे प्रतिनिधी असलेले गोपाळ मोटघरे यांनी वार्तांकन केले. नेमकं काय घडलं आणि ड्रायव्हरवरचा संशय का वाढला? सुरुवातीला टेम्पो ट्रॅव्हलरच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे आग लागली असावी असा संशय व्यक्त करण्यात आला. पोलिसांना सुद्धा तसंच वाटलं, पण प्रत्यक्ष जेव्हा तपासणी केली तेव्हा ते आढळलं नाही. गाडी जळाली तरी इंजिनची स्थिती बघता हा संशय चुकीचा ठरला. या गाडीच्या मागच्या दरवाजाच्या यंत्रणेत काही दोष होता का, त्यामुळे लोक बाहेर पडू शकले नाही का, असा सुद्धा एक संशय होता. मात्र तो मार्ग सुद्धा सुरू असल्याचं समोर आलं. आता या संपूर्ण प्रकारामध्ये ड्रायव्हर काही क्षणामध्ये उडी मारून बाहेर पडला आणि पोलिसांना हीच बाब तपासात खटकली. म्हणजे बघा, जीव वाचवण्यासाठी कोणाचीही पहिली रिॲक्शन ती असली तरी त्याचा स्पीड बघता हे ठरवून घडलं होतं की काय असा प्रश्न निर्माण झाला आणि काही पुरावेही मिळाले. याशिवाय आग ही इंजिनात लागली नाही तर वरती लागल्याचं समोर आलं आणि वरती इतकी पटकन आग कशी काय लागली, काही ज्वलनशील पदार्थ ठेवला होता का असा सुद्धा संशय निर्माण झाला. आता नेमकं काय घडलं तर व्योमा ग्राफिक्स कंपनीची ही बस होती, त्याचे सगळे कर्मचारी त्यामधून जात होते. या कंपनीमध्ये दिवाळीमध्ये कमी मिळालेलं मानधन आणि कर्मचाऱ्यांकडून झालेली अपमानास्पद वागणूक याचा बदला या ड्रायव्हर असलेल्या जनार्दन हंबर्डीकरने घेतल्याचं स्पष्ट झालंय. त्याने पोलीस तपासामध्ये तसं मान्य सुद्धा केलंय. अतिशय व्यवस्थित प्लॅन आखून त्याने लोकांचा बळी घेतला.
फेज वन सर्कलला आल्यानंतर ज्या ठिकाणी उतार आहे तिथे त्यांनी गाडी थांबवून आगपेटीला आग आगपेटीतून आग लावलेली आहे आणि जसं ते केमिकलच्या संपर्कात आलं त्यात तो ब्लास्ट झालेला आहे.
अ, सर, आणि हा केमिकल कुठून आणला होता आणि हा केमिकल कशामध्ये यूज होतो?
हे बेन्झिन सोल्युशन बेन्झिन केमिकल आहे जे त्याच कंपनीतल्या प्रिंटिंग प्रेसमध्ये उपयोगी येतं. त्या ठिकाणाहून त्यांनी ते एक लिटर केमिकल बॉटलमध्ये आधी आणलं होतं आणि सकाळी गुन्हा करण्याच्या आधी ते सोबत नेऊन ड्रायव्हर सीट खाली ठेवून हा गुन्हा केलेला आहे.
बेन्झिन केमिकल आणि काही कापडी तुकड्यांचा वापर करून काडीपेटीच्या साहाय्याने त्याने आग लावली आणि पटकन बसच्या बाहेर उडी मारली.
तांत्रिक तपासणीमध्ये आता त्याचा गुन्हा उघडकीस आलाय. हंबर्डीकरवर तर आता खुनाचा गुन्हा दाखल होणार आहे. पण एकाशी त्याचं शत्रुत्व होतं, पण बदला घ्यायला त्याने अजून तीन निरपराध लोकांना सुद्धा जाळून संपवलंय. बुद्धी आणि मनासमोर जेव्हा सुडाची भावना अधिक मोठी ठरते तेव्हाच हे असले भयानक आणि हादरवणारे प्रकार होतात असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. याबाबतचा अधिक तपास पोलीस करताय. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.